नमस्कार. शहादा पोलिसांची धाडसी कारवाई, चोरीस गेलेल्या पाच मोटरसायकली हस्तगत, पोलिसांच्या कार्यकुशलतेचे कौतुक. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा पोलिसांच्या धाडसी कारवाईत चोरीस गेलेल्या पाच मोटरसायकली हस्तगत करण्यात आलेल्या आहे. शहादा पोलीस ठाण्याच्या कार्यकुशलतेमुळे चोरीस गेलेल्या पाच मोटरसायकली ताब्यात घेण्यात यश मिळालं आहे. या कारवाईत आरोपी सुखदेव साईनाथ तडवी, बिजरी गव्हाण, तालुका अक्कलकुवा याला अटक करण्यात आली आहे. श्री विजय पाटील यांच्या हिरो कंपनीच्या मोटरसायकलच्या चोरीचा गुन्हा नोंदवून सातत्यानं त्याचा तपास सुरू होता. पोलीस निरीक्षक निलेश देसले यांना गुप्त माहिती मिळाल्यानंतर डी बी पथकाने मंदाणे येथे छापा टाकून आरोपीला ताब्यात घेतलं. आरोपीने चब चोरी कबूल करत सोनवद गावातील एका शेतात आणखी चार मोटरसायकली लपवल्या असल्याचं सांगितलं. या यशस्वी कारवाईमुळे चोरट्यांना आळा बसेल. तसेच सदरच्या कारवाईमुळे नागरिकांनी मोठ्या प्रमाणात सुरक्षिततेची भावना व्यक्त केली आहे. सदरची कारवाई उपविभागीय पोलीस अधिकारी दत्ता पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक निलेश देसले, पोलीस उपनिरीक्षक गुणेश मराठे, पोलीस.